आजच्या अतिशय आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ज्यांचा या ठिकाणी गौरव होतो आहे ते एन आय एचे प्रमुख सदानंद धातेसाहेब डी जी मॅडम आहेत आमचे अध्यक्ष आहेत कमिशनर आहेत सर्व आमचे मंत्री आहेत विविध क्षेत्रातले सर्व मान्यवर दिग्गज कलावंत उपस्थित या ठिकाणी आहेत आणि आजचा हा कार्यक्रम सव्वीस अकराच्या हल्ल्यातील शौर्याचं आणि बलिदानाचं स्मरण करण्यासाठी आज आपण इथे उपस्थित आहोत सव्वीस अकराच्या हल्ल्यात अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी मुंबई पोलीस आणि आपले जवान प्राणांची बाजी लावून लढले त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ग्लोबल पीस ऑनर हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय मी सर्वप्रथम या हल्ल्यातील शहीदांना आणि त्यात मृत्युमुखी पडलेल्या निरपराध मुंबईकरांना श्रद्धांजली अर्पण करतो खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम इथे खूप इव्हेंट होतात परंतु सव्वीस अकराला आपण पाहिलं की ताज हॉटेल समोर आहे आणि इथे गोळ्यांचा आवाज हँड ग्रेनेडचा आवाज आगीचे लोळ या ठिकाणी आपण पाहत होतो अनुभवत होतो आणि अशा परिस्थितीमध्ये त्यावेळची जी परिस्थिती होती ती अनुभवली त्याची आठवण काढली तरी अंगावर शहारे उठतात परंतु या ठिकाणी आज अमृता वहिनींनी एक वेगळा कार्यक्रम आयोजित करून खऱ्या अर्थाने देशभक्ती राष्ट्रभक्ती काय आहे हे या ठिकाणी आपल्याला दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो मुख्यमंत्री इकडे आहेत पण त्यांच्या घरच्या होम मिनिस्टर अमृता वहिनीच आहेत बरोबर आहे ना आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत होम मिनिस्टर आहेत परंतु घरी अमृता वहिनीच होम मिनिस्टर आहेत हे देवेंद्रजी नाकारू शकत नाहीत आणि सगळ्यांचंच आहे ते आपलं तुमचं नाही आहे आणि खरं म्हणजे या ठिकाणी जो हल्ला झाला मुंबई चोवीस तास चालत असते सेवन चलती है और इसका हमें गरूर भी है अभिमान भी है और उस वक्त हमारे सदानंद दातेजी जो कसाबके हँड ग्रेनेड आतंकवादीने हँड ग्रेनेड जो फेक झाले परंतु जखमी झाले तरी ते हटले नाहीत असा मुंबईकर आम्हाला लाभलेला आहे दाते साहेबांच्या रूपात काम केलं स्वतःचा जीव एन आय प्रमुख आहेत याचा देखील आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून या ठिकाणी दिल्लीत जाईला आपण त्याचाही तपास एनआयए करते परंतु इतर ठिकाणी ते आपल्या सुरक्षा यंत्रणांनी उधळून लावले आणि पाकिस्तानचे मनसुबे धुळेला मिळवले आणि म्हणून मी मनापासून शुभेच्छा देतो अमृता वहिनींना त्या आणि कलावंतही आहेत उत्कृष्ट बँकर्सही आहेत त्यांचं दिव्याज फाउंडेशन आहे महिलांसाठी आरोग्यविषयक अनेक उपक्रम त्यांनी आयोजित केले आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता अभियान जे आहे गणपती विसर्जन झाल्यानंतर इकडं चौपाटीवर त्या सर्व सहकार्यांना घेऊन बीच क्लिनिंग हा देखील उपक्रम राबवत असतात मी आणि नीता भावींचा पण सत्कार आहे आणि त्यांच्याबद्दल देखील मी एवढंच सांगेन की त्या लग्नापूर्वी शिक्षिका होत्या आणि त्यांनी देखील समाज घडवण्याचं नवीन पिढी घडवण्याचं काम केलं मुकेश उद्योगाचं साम्राज्य उभं केलं पण नीता भाभीने सामाजिक साम्राज्य उभं केलं आणि त्याच्यामध्ये धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूल असेल आपली मुंबई टीम असेल फुटबॉल टीम असेल या सगळ्या खेळामध्ये देखील त्यांनी जे काही आपलं काम दाखवलं आहे करिअर त्यांचं जे आहे खऱ्या अर्थाने त्यांनाही मी मनापासून त्यांचंही अभिनंदन शुभेच्छा देतो दोनही जे गौरव मूर्ती आहेत ते कर्तृत्व याचे मालक आहेत आणि पहिलगामचा देखील दे आपल्या कार्यक्रमामध्ये उल्लेख आहे का पहलगामला देखील जे काही आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप पाकड्यांनी केलं आपल्या लष्कराने त्याला मुहतोड जवाब दिलाच आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहून आपल्या लष्कराला बळ दिलं आणि हिंदुस्तान खिळखिळा करण्याचं मनसुबे रचले तरी सुद्धा जोपर्यंत सीमेवर आपले लष्कर जवान लढत आहेत आणि आपली सुरक्षा यंत्रणा डोळ्यात तेल घालून काम करते आणि या देशाचं नेतृत्व आपले कणकर प्रधानमंत्री करतात तोपर्यंत पाकड्यांचा डाव यशस्वी होणार नाही हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून पुन्हा एकदा मी देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या बलि बलिदान देणाऱ्या सैनिकांना जवानांना आदरांजली अर्पण करतो खरं म्हणजे हा वेगळ्या प्रकारचं एक इव्हेंट आहे वेगळ्या प्रकारचा एक, एक देशभक्तीपर कार्यक्रम आहे आणि म्हणून कार्यक्रम अमृता वहिनींचा होता त्यामुळे मी कुठून कुठून आलो माहित आहे पार पालघर डहाणू जव्हार करून इथं आलोय कारण तुमची जी काही तळमळ आहे या कार्यक्रमाच्या ती देशभक्तीची आहे आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र भारत माता की जय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका